काल मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं पंतप्रधान मोदींनी 233 दिवसाच्या पहिलेच उद्घाटन केलं होतं, तो पुतळा वाऱ्यामुळं पडला. आजपर्यंतच्या इतिहासातली हे पहिली घटना आहे, कारण की पंडित जवाहरलाल नेहरूंनी 75-80 वर्षापूर्वी उद्घाटन केलेले पुतळे ना सगळ्या भारतभरातले पुतळे वाऱ्यानं पुतळा पडला असं कुठं घडलं नाही. पण हे नवीन टेक्निकचं मोदी सरकार आहे आणि यायचे जे कामं सुरू आहे, फक्त टेंडर काढायचे ना पैसे खायचे, काम झालं नाही झालं याचं काही सोयरसुतक नाही. यायनं यायचं जे आराध्य असते राम मंदिर, याच्या समोरचे रस्ते खचून राहिले, याच्या कंपाऊंड वॉल पडून राहिल्या. त्याच्यानंतर नवीन जे संसद भवन बांधलं ते भ्रष्टाचारामुळे ते गळून राहिलं, बकेटात पाणी जमा करा लागून राहिल्या, यायचे पुलं पडून राहिले, यायचे रस्ते पडून राहिले. आणि आज सगळ्यात भयंकर अशी घटना घडली, कारण का शिवराय हे महाराष्ट्राचं सगळ्या हिंदुस्थानाचं आराध्य आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यानं कोणत्या ठेकेदाराला दिला, कोणचं टेंडर दिलं, त्याच्यात किती पैसे खर्च झाले. यानं 4-5 वर्षाच्या पहिले जे शिवस्मारक अरबी समुद्रात तयार करायचं ठेवलं त्याचा एक इव्हेंट करून ते केलं नाही. नेहमी नेहमी छत्रपतींची बदनामी करणारे हे अनाजी पंतांचं सरकार हे मुद्दाम हा शिवाजी महाराजाचा पुतळा अशा प्रकारे त्यांना चुकीच्या कंत्राटदाराकडून बांधून पैसे खाऊन पाडलेला आहे. आणि हा आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेचा खूप मोठा अपमान झालेला आहे. शिवरायांचा अपमान म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान. अशा भ्रष्टाचारी सरकारने त्वरित राजीनामा द्यावा, त्वरित माफी मागावी जनतेची, शिवरायांची, नाहीतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आमची वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी यांना सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. यासाठी आजचं हे या सरकारचा, शिवद्रोही सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, कमिशन टेंडर मॅनेज सरकारचा धिक्कार करासाठी आम्ही आज इथे हे आंदोलन केलेलं आहे.